एव्हाना कुठे आलोय हे कळलं असेल. निवडणुकीचा निकाल लागलाय आणि या निकालाच्या नंतर मला आपल्याशी बोलायचं आहे. दर्शन घ्यायला आलोय, माफी मागायला आलोय आणि सांगायला आलोय की हा निकाल असा का लागला. बघा आणि बोलूया, सविस्तर बोलूया जरा अन्नछत्राच्या प्रांगणात बसून. एव्हाना मी कुठे आलोय हे तुम्हाला कळलं असेल आणि का आलोय हे कारण मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अक्कलकोटच्या प्रवासामध्ये मला स्वामींची क्षमा मागायची होती. स्वामींना सांगायचं होतं की स्वामी चुकलोत आम्ही, आम्ही सहन केलंय, आणि स्वामींचे आभार मानायचे होते. आभार यासाठी की या निवडणुकीच्या धामधुमीत राष्ट्रभक्तांच्याकडे उभं राहणं, देवभक्तांच्याकडे उभं राहणं, आम्हा अंधभक्तांच्याकडे मागं उभे राहणं हे आपण केलं म्हणून स्वामींचे आभार मानायचे. माफी यासाठी मागायची होती की स्वामी तुमचा अपमान होत होता आणि आम्ही सगळे शांत बसलेलो होतो, बोलत नव्हतो. पण तुम्हाला असं वाटलं असेल स्वामी की आम्ही शांत होतो, गप्प होतो आणि काहीच केलं नाही, तर लोकांनी स्वामी जे केलंय त्याला आपण बळ दिलंय, आशीर्वाद दिले. स्वामींच्या मंदिरामध्ये दर्शन घेत असताना एक विचार मनात आला की हा निकाल कसा लागला असेल, कसा काय बुवा, सगळ्याला आश्चर्यकारक वाटतंय. मला आश्चर्य विश्चर्य काय नाही वाटलं. आश्चर्य यासाठी नाही वाटलं की जेव्हा तुम्ही आमच्या दैवतांचा अपमान कराल, देवांचा अपमान कराल, तेव्हा निकाल काय लागेल? हाच लागेल ना, त्याच्यावर कोप तर होणारच. आणि मी आता अभिमानानं सांगतो, अभिमानाने, होय, आमच्या घरात सकाळच्या वेळी, दुपारच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी अर्धनग्न अवस्थेत फिरणारा महात्मा आम्हाला चालतो, कारण तो आमचा पिता असतो, कारण तो आमचा पालक असतो, कारण तो आमची श्रद्धास्थान असतो. त्यामुळं असं कुणी अर्धनग्न चालतं का वगैरे असलं काय म्हणायची कारण नाही. ज्या देशात नुसत्या धोती आणि पंचावर फिरणारा माणूस महात्मा बनून आमच्या घरात भिंतीवर विराजमान होतो ना, त्या देशात आमच्याशी आध्यात्मिक नातं जोडणारा, आम्हाला परमेश्वराशी जोडणारा महात्मा या घरात आम्हाला चालेल आणि तो चालतोच. म्हणून कुणी याला अपमान नाही करायचा. आणि मी हे का बोलतोय हे तुम्हाला मी ऐकवणार आहे त्या वाक्यात, जरा ऐका.
काही तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला?
पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग पन्नास वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय? मग जे करेल ते स्वामी करेल. कोण टी व्हीवरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वापर वा वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिकमध्ये पाठवलं पाहिलं होतं ना उड्या मारायला.
ऐकलं? हे ऐकल्यानंतर सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की स्वामींनी कृपादृष्टीत दाखवायला हवी होती यांच्यावरती, तर ते होणार नाही, हे लक्षात ठेवा. हा निकाल कसा लागलाय हे असं बोललेत, बोलताना कोण बाजूला होतं ते पण तुम्ही बघितलंय. आणि निकाल काय लागलाय? अहो, ज्यांनी बोलायला लावलं, ज्यांनी सांगायला लावलं, त्यांचा क्रमांक कितवा? चौथा. चौथा. बारामतीच्या काकांना आपल्या पक्षासाठी बारा जागा सुद्धा जिंकता आल्या नाहीत. दहा जागांवर, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दहा जागांवर समाधान मानावं लागलं. याला म्हणतात स्वामींचं बघणं, स्वामींची कृपादृष्टी. जेव्हा तुम्ही अशा स्वरूपात एक अर्धनग्न अवस्थेतला साधू फिरतो ना, असा घरात चालेल का असं म्हणाल ना, तेव्हा हे असं होत असतं. याला म्हणतात दैवाची कृपा, याला म्हणतात दैवाचा न्याय. हा न्याय राजकारणात साधला गेलेला आहे. ज्यांनी स्वामींना नाव ठेवलं ना, त्यांना राजकारणातलं शेवटचं स्थान मिळालंय. पहिला भाजप आहे, दुसरा शिवसेना आहे, तिसरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार आहे, चौथा पुन्हा परत काँग्रेस आहे, पाचवा आणि सहावा अशा शेवटच्या स्थानावर नेऊन ठेवलंय स्वामींनी, शेवटच्या स्थानावर. तरी बरं आहे, मी आतापर्यंत कुठल्या अवगुणांवर आणि शरीराच्या वैगुण्यावर बोलत नाहीये, अजिबात बोलत नाहीये. तुम्ही देवाचे बाप व्हायला निघता, तुम्ही नंगा पुंगा फकीर म्हणायला लावता आपल्या चेल्या चपाट्यांना, आणि तरीही त्यांच्या भक्तांनी तुमच्या मागे उभं राहावं वाटत असेल तर कसं होईल ते. म्हणूनच आज स्वामींचे आभार मानायला आलोय आणि या अशा लोकांना आम्ही सहन केल्याबद्दल स्वामींची क्षमा मागायला सुद्धा आलोय. म्हणूनच या विषयावर मला जे वर्णन करायचं आहे ते मी इथे केलंय. आणि अजून एक अजून एक अवकृपा वाटते आहे, ती म्हणजे भगवान रामचंद्रांची. रामांना काय काय बोललं गेलं, काय काय बोललं गेलं. या अशा माणसांच्याकडून जे काही होतं ना, ती माणसं असंच हे भोगत असतात. आणि काकांना सहाव्या स्थानावर जाऊन हे भोगावं लागलंय हे विसरून चालणार नाही.
त्यामुळे इथून पुढे तरी देवाधिकांच्या विषयी बोलताना, संत महात्म्यांच्या विषयी बोलताना थोडा जिभेला लगाम घालावा. नाहीतर आमच्याकडे म्हणतात खोटं बोललं ना की जीभ पोळली जाते, तोंड वाकडं होतं खोटं बोललं की. लहानपणी आमची आई आजी हे सांगायची, खोटं बोलू नये बाळा, खोटं बोललं की तोंड वाकडं होतं, जिभेला जीभ खराब होते. हे असं महात्म्यांच्या विषयी खोटं बोललं की असं होत असतं, तोंड दाखवायला जागा राहत नाही. अहो आयुष्यात तीन आकडी संख्या सोडून द्या, म्हणजे शंभर पार तर कधी राष्ट्रवादी काँग्रेसला करता आलेलं नाहीये, कधीच करता आलेलं नाही. यावेळी नशिबानं नशिबानं दोन आकड्यात ठेवलंय दहा. थोडी गडबड अजून झाली असती तर एका आकड्यात येऊन बसले असते. तीन आकड्याची अभिलाषा बाळगणाऱ्या ना दोन आकड्यावर समाधान मानावं लागलंय आणि मिनिमम दोन आकड्यावर आणून ठेवलंय. यालाच म्हणतात दैवाचा न्याय, यालाच म्हणतात स्वामींचा न्याय. हे लक्षात ठेवा, स्वामींचा न्याय तुम्हाला किमान दोन आकडी संख्येवर घेऊन आलाय आणि असंच वागत राहिलात तर पुन्हा दिसणं अवघड होऊन जाईल. नमस्कार.